अमृतसर ते मुंबई कोटींची मालकीण असणाऱ्या कॉमेडियन भारतीचा जीवनप्रवास आज आपण जाणून घेत आहोत. भारती सिंग एक भारतीय स्टँडअप कॉमेडियन आणि अभिनेत्री आहे. प्रेक्षकांमध्ये ती लल्ली म्हणून प्रसिद्ध आहे. द कपिल शर्मा शोमधील तिची लल्ली यादव ही भूमिका खूप गाजली. भारतीचा जन्म 3 जुलै 1986 रोजी पंजाबमधील अमृतसर येथे झाला आहे. लहान असताना तिचं पितृछत्र हरपलं. वडिलांच्या जाण्याने संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी तिच्या आईवर पडली होती. त्यातूनही त्यांनी तिचा खूप प्रेमाने सांभाळ केला. भारतीने आपलं शिक्षण अमृतसर येथून पूर्ण केलं आहे. भारतीकडे इतिहास विषयाची पदवी असून ती केवळ एक चांगली कॉमेडियनच नाही तर राष्ट्रीय स्तरावरील नेमबाजही आहे. नेमबाजीत तिने सुवर्णपदक पटकावलेलं आहे. भारतीने 2017मध्ये लेखक हर्ष लिंबाची याच्याशी लग्न केलं आहे. भारतीने आपल्या करिअरची सुरुवात इंडियन लाफ्टर चॅलेंजपासून केली. त्यानंतर तिने कॉमेडी सर्कस, कॉमेडी सर्कस महासंग्राम, कॉमेडी सर्कस मॅजिक, कहानी कॉमेडी सर्कस की आणि कॉमेडी नाईट्स बचाओ यासह अनेक विनोदी कार्यक्रमांमध्ये काम केलेलं आहे. भारती केवळ एक चांगली कॉमेडियनच नाही तर नर्तक देखील आहे. झलक दिखला जा या डान्स शोमध्ये तिने तिची नृत्याची झलक पाहायला मिळाली होती. कॉमेडियन भारती तशी नेहमीच चर्चेत असते. कधी आपल्या कॉमेडीसाठी तर कधी एखाद्या वादात सापडलेली असते. मध्यंतरी NCBच्या चौकशीच्या फेऱ्यात तिचा पती हर्ष दोघे सापडल्यामुळे चर्चेत होते. भारती देशातील एक प्रमुख आणि यशस्वी कॉमेडियनपैकी एक आहे. जबरदस्त कॉमेडी करणारी भारती स्वतःवरही जोक करून लोकांना हसवत असते. रंगरूप नसताना आपल्यातील कौशल्याच्या जोरावर आज ती टेलिव्हिजन क्षेत्रात स्वतःच्या पायावर यशस्वीपणे उभी आहे. भारती टेलिव्हिजन जगतातील एक ओळखीचा चेहरा असून कॉमेडीसाठी खूप प्रसिद्ध आहे. तिने एक स्पर्धक म्हणून करिअरची सुरुवात केली. आज ती अनेक शो होस्ट करते. त्याचबरोबर जज म्हणून कार्यरत आहे. कोणत्याही मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेल्या एका मुलीने एवढ्या उंचीवर आपलं नाव नेलं, पण तिला या प्रवासात मोठा संघर्ष करावा लागलेला आहे. आज टेलिव्हिजन क्षेत्रात तिने स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. भारतातील मोजक्या कॉमेडियन कलाकारांमध्ये तिचं नाव घेतलं जातं. भारतीने आपल्या करिअरची सुरुवात इंडियन लाफ्टर चॅलेंजपासून केली. त्यानंतर ती अनेक कॉमेडी शोमध्ये दिसली. भारतीने मध्यंतरी खतरा है या रियालिटी शोचं अँकरिंग केलं होतं. त्याचबरोबर तिने अनेक चित्रपटांमध्येही काम केलेलं आहे. भारतीला एक भाऊ, एक बहीण आहे. भारती आणि तिची बहीण पिंकी अगदी एकसारख्या दिसतात. भारतीने आपलं करिअरचं शिक्षण अमृतसर येथून पूर्ण केल्यानंतर इतिहासात पदवी घेतली. ती केवळ कॉमेडियनच नव्हे तर राष्ट्रीय स्तरावरील शूटर आहे. तिने राष्ट्रीय शूटिंगमध्ये पंजाबचं नेतृत्व केलं होतं. तिला शूटिंगमध्ये गोल्ड मेडल मिळालेलं आहे. भारती सिंहने एका मुलाखतीत सांगितलं की रायफल शूटिंगमुळे मला कॉलेजमध्ये स्पोर्ट्स कोट्यातून ॲडमिशन मिळालं. त्याचबरोबर मला दररोज 15 रुपये मिळायचे. यात 5-5 रुपयांचे 3 कुपन दिले जायचे. एका कुपनवर एक ग्लास ज्यूस मिळायचा. तुम्हाला विश्वास वाटणार नाही, मी फक्त एक ग्लास ज्यूस पित असे. ते पण यासाठी की तासनतास चालणाऱ्या रायफल शूटिंगच्या सरावादरम्यान एनर्जी मिळावी म्हणून.
मी इतर कुपन्स वाचवून ठेवायचे. महिन्याच्या शेवटी सर्व कुपन देऊन त्या बदल्यात फळं किंवा ज्यूस घ्यायचे. त्यानंतर मी ते घरी घेऊन जात असे. भारती कारप्रेमी आहे. तिच्याकडे Mercedes, Swift Dzire, Audi Q5 car आहेत. ती अंधश्रद्धाळू आहे. 3 आकडा तिच्यासाठी लकी असल्याचं ती मानते. 2008मध्ये भारतीने आपल्या करिअरची सुरुवात कॉमेडियन म्हणून केली होती. त्यावेळी तिने comedy the great Indian laughter चॅलेंजमध्ये भाग घेतला. या रियालिटी शोमुळे भारतीने आपल्या कॉमेडीने सर्वांना हसवलं. परंतु तिला या शोचं विजेतेपद मिळवता आलं नाही. या शोमुळे तिचं आयुष्य पूर्ण बदललं असं ती आवर्जून सांगते. कालांतराने तिने कॉमेडी सर्कसमध्ये भाग घेतला. या शोमध्ये तिच्या कामाचं मोठं कौतुक झालं. दीर्घकाळापर्यंत भारती या शोचा भाग होती. कॉमेडी सर्कस केल्यानंतर भारतीने 2012मध्ये झलक दिखला जाच्या 5व्या सीझनमध्ये एक स्पर्धक म्हणून सहभाग नोंदवला. या शोमध्ये ती डान्स करताना दिसली. ती या शोची विजयी होऊ शकली नाही, पण तिचं नृत्य कौशल्य प्रेक्षकांना पसंतीस पडलं. या शोनंतर तिने एका डान्स शोमध्ये पुन्हा भाग घेतला. त्या शोचं नाव होतं नच बलिये. वर्ष 2017मध्ये आलेल्या या शोच्या 8व्या सीझनमध्ये भारती आपला बॉयफ्रेंड हर्ष लिंबाचियाबरोबर डान्स करताना दिसली. या शोमधून ही जोडी लवकरच बाहेर पडली, पण जजेसबरोबर प्रेक्षकांनाही ही जोडी पसंत पडली होती. हा शो संपल्यानंतर काही महिन्यातच या दोघांनी लग्न केलं. भारतीने वर्ष 2017मध्ये हर्षबरोबर लग्न केलं. हर्ष हाही एक कॉमेडियन म्हणून छोट्या पडद्यावर कार्यरत असतो. त्याचबरोबर तोही अँकरिंग करतो. भारती आणि हर्ष दोघांनी खतरो के खिलाडीमध्ये भाग घेतला होता. त्याचबरोबर दोघांनी अनेक शोज एकत्र केले. दोघांची जोडी प्रेक्षकांना खूप पसंत पडली. विनोदाचं दोघांचं टायमिंग जबरदस्त आहे. हर्ष एका गुजराती कुटुंबातून येतो आणि तो भारतीपेक्षा वयाने लहान आहे. दोघांची भेट एका कॉमेडी शो दरम्यान झाली. या शोमध्ये हर्ष एक लेखक म्हणून कार्यरत होता. याच दरम्यान दोघांची मैत्री झाली आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात कधी झालं त्यांना समजलंच नाही. 2017मध्ये त्यांनी लग्न केल्यानंतर दोघांनी डेस्टिनेशन मॅरेज केलं होतं. यासाठी त्यांनी गोव्याची निवड केली. गोव्यात त्यांनी मोजके मित्र आणि कुटुंबियांच्या उपस्थितीत विवाह केला. भारती एक अव्वल दर्जाची कॉमेडियन तर आहेच, शिवाय तिची एक चांगली होस्ट आणि अँकर म्हणूनही ओळख आहे. India got talent season 7 host तिने केला होता. हा एक रियालिटी शो होता. त्याचबरोबर ती झलक दिखला जाच्या एका सीझनचं अँकरिंग तिने केलं. टीव्हीवरील अनेक रियालिटी शोचं अँकरिंग करण्याबरोबर भारतीने अनेक अवॉर्ड फंक्शनमध्येही अँकरिंग केलेलं आहे. टीव्हीवर प्रसारित होणाऱ्या अवॉर्ड फंक्शनमध्ये भारती फिल्मी जगतातील कलाकारांबरोबर कॉमेडी करताना दिसते. भारतीने हिंदी सिनेमा खिलाडी 786 आणि सनम रेमध्ये काम केलेलं आहे. हिंदी सिनेमांशिवाय भारती पंजाबी आणि कन्नड सिनेमात दिसली. तिने केलेल्या सिनेमांची नावे पुढीलप्रमाणे: एक नूर Punjabi, Yamla Jatt Yamla Punjabi, Jatt and Juliet 2 Punjabi, Mundiya Tu Bach Ke Rahi Punjabi आणि रंगन स्टाईल कन्नड हे तिचे सिनेमे.
भारतीचं बालपण थोडं कष्टाचंच होतं. वडिलांच्या अकाली मृत्यूमुळे आईने मोठ्या कष्टाने तिघा भावंडांना लहानाचं मोठं केलं. भारतीचं वय जसजसं वाढत होतं त्याचप्रमाणे तिचं वजनही वाढत चाललं होतं. तिच्या वजनावरून सातत्याने तिची मस्करी केली जात होती. परंतु भारतीने त्याकडे दुर्लक्ष केलं आणि आपला अभ्यास व करिअरवर लक्ष केंद्रित केलं. आज ती एक यशस्वी व्यक्ती बनली आहे. एक गोड गोंडस मुलगा आहे. 3 एप्रिल 2024 रोजी त्याचा जन्म झाला आहे. नेटकरी गोला आणि करीना कपूरचा जेह अली खान यांची तुलना करत आहेत. पण क्यूटनेसच्या बाबतीत गोलाने जेहला देखील मागं टाकलं आहे. भारती आपल्या मुलाला प्रेमाने गोला म्हणते. भारती आणि हर्ष यांनी सांगितलं की त्यांनी त्यांच्या मुलाचं नाव लक्ष्य ठेवलं आहे आणि त्यांनी हे नाव का निवडलं तर त्याचं कारण ते सांगतात, त्यांचा मुलगा कधीही त्याच्या ध्येयापासून विचलित होऊ नये अशी त्यांची इच्छा आहे. भारतीला आणि तिच्या कुटुंबियांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.